नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमधील काही प्रायव्हेट जॉबविषयी माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. सर्वात अगोदर आपण अमरावतीमध्ये जो रोजगार मेळावा होणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र तथा मॉडेल करिअर सेंटर अमरावती याद्वारे हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. तर हा रोजगार मेळावा उद्याच आहे, बारा मार्चला सकाळी दहा वाजतापासून आणि एकशे छत्तीस जागेसाठी हा रोजगार मेळावा होणार आहे. आणि पत्ता आहे जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अमरावती, म्हणजे या ठिकाणी तुमचा रोजगार मेळावा होणार आहे. तर हे जे ऑफिस आहे हे आपल्या जुन्या डेपोजवळ उस्मानिया मस्जिद आहे त्या समोर आहे. या ठिकाणी तुमचा रोजगार मेळावा होणार आहे. सकाळी दहा वाजतापासून तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहावं लागेल. Mahindra and Mahindra private limited नागपूरची कंपनी आहे. नंतर रेनबो इन्स्टिट्यूट प्रायव्हेट लिमिटेड बडनेराची कंपनी आहे. नंतर P P S energy solution अमरावतीची, नंतर क्रेडिट एक्सप्रेस ग्रामीण लिमिटेड अमरावती, या चार कंपन्यांचा समावेश आहे. तर यामध्ये I T I, B S C, graduation, graduation, graduation B, diploma electrical, बारावी पास, बारावी पास झालं असेल तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. आणि वयोमर्यादा पण या ठिकाणी अठरा ते अठ्ठावीस, अठरा ते पस्तीस, अठरा ते तीस या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला या ठिकाणी सहभाग घ्यायचा असेल तर तुम्हाला यावर अगोदर आपलं रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही आपला जो सहभाग आहे या ठिकाणी नोंदवू शकता. जर तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालं नाही तर तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर एक तास अगोदर चालला जायचं, त्या ठिकाणी पण तुमचं रजिस्ट्रेशन करून दिल्या जाणार आहे. ठीक आहे. तर आवश्यक कागदपत्रे, ऑनलाईन सेवा योजना कार्ड, ठीक आहे, ऑनलाईन सेवा योजना कार्ड, नंतर निवडणूक किंवा आधार कार्ड घेऊन जायचं, तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंट्स घेऊन जायचे, दोन फोटो घेऊन जायचे पासपोर्ट साईजचे, बायोडाटा घेऊन जायचा आणि इतर काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स असेल ते पण तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. आणि काही अडचण येत असेल तर खाली हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तर लक्षात ठेवायचं, उद्या सकाळी दहा वाजतापासून या रोजगार मेळाव्याची सुरुवात होणार आहे. बारा मार्च पत्ता आहे जिल्हा कौशल्य विकासचं कार्यालय. संपूर्ण पी डी एफ जे आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. नंतर बघा, धामणगाव अर्बन महिला कोऑपरेटिव्ह बँक या ठिकाणी भरती निघालेली आहे. एक जागा आहे शाखा व्यवस्थापकची, पात्रता मागितली ग्रॅज्युएशन आणि सात वर्षाचा अनुभव. दुसरी पोस्ट आहे लिपिकची, चार जागा आहे, याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन आणि वयोमर्यादा एकवीस ते तीस वर्षापर्यंत. आणि नंतर आहे दैनिक प्रतिनिधी, चार जागा आहे धामणगाव रेल्वे, मंगरूळ, तळेगाव या गावासाठी. ठीक आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर तुमचा जो रिझ्यूम आहे, हा जो ईमेल I D दिलेला आहे या ईमेल I डीवर आपला रिझ्यूम पाठवून द्यायचा. ठीक आहे.
बावीस मार्च याची अंतिम तारीख आहे. बावीस मार्चपर्यंत तुम्हाला आपला रिझ्यूम दिलेल्या ईमेल I डीवर पाठवायचा आहे. तर लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर अगोदर दिलेल्या साईटवर जाऊन आपलं रजिस्ट्रेशन करणे गरजेचं राहणार आहे. जर रजिस्ट्रेशन तुमच्याकडून झालं नाही तर दिलेल्या पत्र एक तास अगोदर चाललं जायचं, त्या ठिकाणी पण तुमचं रजिस्ट्रेशन करून दिलं जाणार आहे. तर रोजगार मेळावा हा उद्याच आहे बारा मार्चला सकाळी दहा वाजता, तर दिलेला पत्र हजर राहायचं. आणि दुसरी जी भरती आहे ते धामणगाव रेल्वेची आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर आपला रिझ्यूम जे आहे हा बावीस मार्चपर्यंत दिलेल्या ईमेल I डीवर पाठवून द्यायचा. ठीक आहे, दोन्ही पीडीएफ तुम्हाला आपला टेलिग्राम मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तो व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.